हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, प्लास्टिकवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? Option A Maharashtra, B Manipur, C Uttar Pradesh, D Sikkim. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये 1998मध्ये डिस्पोजेबल प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य बनले आहे. एकेरी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या बाटल्यांना लक्ष्य करणारे पहिले आहे. ईशान्य भारतातील हिमालयात वसलेले सिक्कीम हे छोटेसे राज्य स्वतःच्या प्रकारचे हरित क्रांतीचे नेतृत्व करत आहे. प्रश्न दुसरा आहे, भारतात सर्वात जास्त विद्युत निर्मिती कोणत्या राज्यात होते? Option A Sikkim, B Assam, C Gujarat, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. महाराष्ट्राची स्थापित वीज निर्मिती क्षमता 28,173 मेगावॅट एवढी आहे. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वोत्तम सोने कोणत्या देशात आहे? Option A Dubai, B Sweden, C Nepal, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुबई. दुबई या देशामध्ये जगातील सर्वोत्तम सोने मिळते. प्रश्न चौथा आहे, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? ऑप्शन ए चीन, B Sweden, C Nepal, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. चीनमध्ये सर्वात जास्त उत्पादन तंबाखूचे होते. चीनमधील तंबाखू उद्योग दरवर्षी सुमारे 141.9 डॉलर अब्ज इतका कर भरतो. चीनमधील अनेक प्रांतिक सरकारे तंबाखू उद्योगावर अवलंबून आहेत, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते. प्रश्न पाचवा आहे, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन ए चीन, B Spain, C Nepal, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, स्पेन. स्पेनमध्ये बैल लढाई ही एक सांस्कृतिक क्रिया आहे जी देशभरात मोठ्या प्रमाणावर पाळली जाते. या लोकप्रियतेमुळे बैल हा त्यांचा राष्ट्रीय प्राणी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.